Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव लोकसभा निवडणुकीतील महायुतीचा तिढा अखेर सुटलाय. परंडा मतदारसंघात सध्या तरी वादळापूर्वीची शांतता पाहायला मिळते. निवडणूक जाहीर होण्यापूर्वीच पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांना शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. मात्र त्यानंतर महायुतीची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला गेल्याने सावंत समर्थकांमध्ये निरुत्साह दिसून आला. परंडा मतदारसंघात भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने पदाधिकारी आणि बूथ मेळावे घेऊन प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवातही केली आहे. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्यासह जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी प्रचाराकडे पाठ फिरवल्यानं उलटसुलट चर्चा आहेत. धाराशिव लोकसभा निवडणूक आता चांगलीच रंगात आली असून महाविकास आघाडीकडून विद्यमान खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, महायुतीकडून अर्चना पाटील, वंचित बहुजन आघाडीकडून भाऊसाहेब आंधळकर यांच्यात लढत होणार आहे. मागील निवडणुकीचा अंदाज लक्षात घेता याही निवडणुकीत धाराशिव लोकसभा क्षेत्रात पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना मानणाऱ्या मतदारांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून परंडा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. यासोबतच पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना सन 2019च्या विधानसभेत मिळालेल्या मतांची संख्या बघता इतरही विधानसभा क्षेत्रातील त्यापैकी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांना जास्त दिसून येतात. डॉक्टर तानाजी सावंत यांनी भैरवनाथ तेरणा या साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जवळ केले आहे. त्याचबरोबर पालकमंत्री पद मिळाल्यानंतर त्यांनी जिल्ह्यामध्ये चांगलाच निधी खेचून आणला. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना 21 TMC पाणी देण्याचे आश्वासन दिले. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत हे सुद्धा परंडा मतदारसंघात सक्रिय असतात. त्यांनी सुद्धा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पद भूषवले. त्यामुळे त्यांचा धाराशिव लोकसभा मतदारसंघात चांगला दांडगा जनसंपर्क आहे. याचबरोबर सामुदायिक विवाह सोहळा, बचत गटांना प्रोत्साहन, मदत, होम मिनिस्टर क्रिकेट कुस्ती स्पर्धेचे आयोजन केल्याने मतदारसंघामध्ये आजही त्यांची पकड आहे. त्यामुळे सावंतांच्या मताचं मूल्य याही निवडणुकीत वाढणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. यापूर्वी महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष धनंजय सावंत यांनी धाराशिव जिल्ह्यातील जनतेला आणि पदाधिकारी कार्यकर्ते यांची अनेक कामे मार्गी लावली आहेत. जिल्ह्याचा विकास करण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे त्यांना जिल्ह्यामध्ये चांगले समर्थन आहे. त्यांना मानणाऱ्या मोठा मतदार असल्याने सावंत काय निर्णय घेतात याच्यावरती महायुतीची लोकसभेची गणितं अवलंबून राहणार आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.